शेवगा ही तीनशेहून अनेक आजारावर प्रभावी, व्हिटॅमिन आणि मिनरल्सचा खजिना असलेली, प्रतिकारशक्ती वाढवणारी, डोळे त्वचा तेजस्वी बनवणारी, कॅन्सर आणि वार्धक्य दूर ठेवणारी अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती. याची भाजी तर खावीच, पण अशी पानं आणि देठ वेगळे करून चटणी बनवून आहारात घ्यावी. तसंच ही पानं सूपमध्ये, वरणामध्ये, आमटीमध्ये, भाजीमध्ये, भाकरीमध्ये, पराठ्यामध्ये घालून सुद्धा खावी आणि कडक उन्हात वाळवून ती पावडर स्वरूपात ठेवून सुद्धा वैद्यकीय सल्ल्याने अंशापोटी पाव किंवा अर्धा चमचा घेऊन निरामय राहण्यासाठी देखील उपयुक्त ठरेल अशी ही वनस्पती आहे. आज मी याची टिकाऊ चटणी करण्याची कृती तुम्हाला दाखवणार आहे. ही आहेत मोरिंगोची पानं, याला सहजन असं सुद्धा म्हणतात. आपण शेवगा म्हणून याला ओळखतो. आणि या ज्या फांद्या आहेत या दोन जुड्या फांद्या आहेत आणि ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या छोट्या फांद्यांपासून पानं वेगळी करायची आहेत आणि ती सुकवून घ्यायची. याच्यामध्ये एकही काडी ठेवायची नाही. चटणी करण्यासाठी इथे मी गॅस ऑन करून पॅन ठेवलेला आहे. पॅन तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही आपण जी शेवग्याची म्हणजे मोरिंगोची पानं वाळवून घेतली होती ती सुद्धा फॅनवर वाळवून घेतलेली आहे. तर ती आपल्याला शेकून घ्यायची आहे, कोरडीच शेकून घ्यायची, तेल तूप काही वापरायचं नाही आहे. आता आपण ती दोन मिनिटांसाठी शेकून घेऊया, म्हणजे ती कुरकुरीत होतील. आता ही आपली पानं भाजून झालेली आहेत, कोरडीच मी भाजून घेतलेली आहे, ती बघा कुरकुरीत झालेली आहे. आता याच्यामध्ये चटणीसाठी लागणारे जिन्नस मी ॲड करते. सुरुवातीला हे पन्नास ग्रॅम भाजलेलं खोबरं घालते, भाजून घेतलंय मी, सुकं खोबरं किसून भाजून घेतले. हे शेंगदाणे घेतलेत एक वाटी, हे डाळ घेतलंय पन्नास ग्रॅम. हे सफेद तीळ हे भाजून घेतले तेही पन्नास ग्रॅम. ही अळशी आहे तीही भाजून घेतलेली आहे ती पन्नास ग्रॅम. हे काळे तीळ आहेत पण याला कारळं म्हणतात. हे लांबट तीळ असतात, अतिशय आरोग्यकारक असं, तेही पन्नास ग्रॅम घेते. हे एक टेबलस्पून धणे पावडर, एक टीस्पून जिरा पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, दोन टेबलस्पून लाल तिखट, तुम्ही सुक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता, एक टीस्पून हळद घेते. ही कांदा पावडर आहे, मार्केटमध्ये अवेलेबल असते. हे बघा, ही एक टेबलस्पून घेतली आहे, ती घालते. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ओनियन पावडर अशी बॉटलमध्ये मिळते. ही लसूण पावडर घेते. हे बघा, गार्लिक पावडर ही एक टीस्पून घेते. हे थोडंसं गूळ घेते मी, हे तुम्ही स्किप करू शकता. ही चिंच आहे, हे बघा, चिमूटभर हिंग घालते. आणि आता महत्त्वाचा जिन्नस म्हणजे चवीनुसार मीठ. तिखट मीठ हे तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करायचे आहेत. आणि हे लक्षात घ्या, भाजताना नेहमी पानं मंद गॅसवर म्हणजे लो फ्लेमवर भाजून घ्यायची. बाकीचे जिन्नस भाजताना मी दाखवलेले नाहीत तुम्हाला, पण ते सुद्धा व्यवस्थित न करपू देता भाजून घ्यायचे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस एकत्र करून ते ग्राइंडरवर ग्राइंड करून घ्यायचे आहेत, ते आपण करून घेऊया.
ही बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. आपण आपल्या या बोलमध्ये काढून घेऊया. हे पहा मंडळी, आपली मोरिंगो म्हणजे शेवग्याची ही आरोग्यवर्धक हेल्दी चटणी तयार झालेली आहे. ही आपण भाकरीबरोबर, पुरीबरोबर किंवा चपातीबरोबर घेऊ शकतो. आणि एक इथे टीप देते, घेताना काय करायचं की जेवढी तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये कच्चं तेल घालायचं आणि ती भाकरीबरोबर घ्यायची. त्याच्यावर कांदा लिंबू घ्या आणि मस्तपैकी भाकरीबरोबर त्याचा आस्वाद घ्या. आणि अशी चटणी नक्की तुमच्या घरी तुम्ही करून बघा. आणि अशी चटणी केल्यावर जर अशा एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवलात आणि ती जर फ्रीजमध्ये ठेवलात तर दोन तीन महिनेसुद्धा आरामात राहू शकते. म्हणजे रोज तुम्हाला जेवणाबरोबर ही चटणी घेता येईल. नक्की मंडळी तुमच्या घरी अशी चटणी करा आणि मस्त खा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद मंडळी.